ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक चारच्या सर्वांगीण विकासासाठी भरघोस मतांनी निवडून द्या, हेमलता जाधव. प्रभाग क्रमांक चारमध्ये म्हणावा तसा विकास झाला नाही. अजूनही पाण्याची समस्या सुटलेली नाही. रस्त्याची दुरावस्था झाली आहे. घंटागाडी कधी येते कधी नाही.
सांडपाण्याची समस्या अजूनही आहे. नाना नानी पार्क उद्यान असा कोणताही विकास प्रभाग क्रमांक चार मध्ये म्हणावा तसा झालेला नाही. प्रभाग क्रमांक चार मधून हेमलता जाधव या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. हेमलता जाधव या धडपडी आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने या वरिष्ठ नेत्यांशी त्यांचा थेट संपर्क होतो. यामुळे प्रभागाच्या विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही. याबरोबरच नेहमी जनतेशी संपर्क आणि वेगवेगळे उपक्रम त्या राबवत असतात. यापूर्वी तरुणांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, कोणत्याही नशेच्या आहारी जायला नसायला पाहिजे, यासाठी त्यांनी स्वास्थ्य समाजासाठी नशामुक्तीची चळवळ, याबरोबरच पत्रकारांसोबत आणि पोलीस बांधवांसोबत रक्षाबंधनाचा उपक्रम आदी वेगवेगळे उपक्रम त्या राबवत असतात. यामुळे फक्त निवडणुकीपुरते प्रभागात येणाऱ्यांना नाही तर चोवीस तास प्रभागातील नागरिकांशी संपर्कात असलेल्या उमेदवार म्हणजे हेमलता जाधव यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन त्यांनी केलं आहे.